नमस्कार मित्रांनो, तुम्ही O B C, V J A, N T B C D किंवा एस बी सी ह्या कॅटेगरीमध्ये आहात का? तर उत्तर होय असेल तर निश्चितच हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण महाज्योती जी गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राच्या अंडर ऑर्गनायझेशन आहे, त्या संस्थेनं या ठिकाणी महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेसची जी तयारी करणारे आत्ता सांगितलेल्या कॅटेगरीमधले मुलं आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीनं या ठिकाणी ट्रेनिंग देण्याचं काम या ठिकाणी महाज्योती करणार आहे. ज्यासाठी चांगले चांगले नामांकित संस्था तुम्हाला या ठिकाणी M P S C Maharashtra engineering services M E C M E S याची तयारी करण्यासाठी तयारी करून घेणार आहेत. नेमकं कोणत्या डॉक्युमेंटची आवश्यकता या ठिकाणी तुम्हाला आहे? तर एक, तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे O B C, V J A, N T B, N T C, N T D किंवा एस बी सी या कॅटेगरीमध्ये असणं आवश्यक आहे. सोबत तुमच्याकडे असलं पाहिजे कास्ट सर्टिफिकेट, दहावी बारावी जर केलं असेल तर बारावी केलं असेल तर बारावी, डिप्लोमा केला असेल तर डिप्लोमा त्याचे सर्टिफिकेट, इंजिनिअरिंग सिव्हिल इंजिनिअरिंग केलेलं त्याचं सर्टिफिकेट किंवा सिव्हिल झालेले जे मार्कलिस्ट असेल ते पासिंग सर्टिफिकेट किंवा मार्कलिस्ट. आणि त्यासोबत तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते N C L, non creamy layer. म्हणजेच मित्रांनो आठ लाखाच्या आत तुमचं उत्पन्न जे आहे त्याचं एन सी एल, चालू एन सी एल किंवा मागचं असेल तर मागचं जे एन सी एल आहे, व्हॅलिड एन सी एल या ठिकाणी असणं गरजेचं आहे. अतिशय सिंपल मेथड आहे. तुम्हाला महाज्योतीच्या वेबसाईटवर जायचं आहे. वेबसाईटची लिंक मी यूट्यूबच्या खाली लिंकवर दिलेली आहे. तिथं जाऊन तुम्ही तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे, ओ टी पी तुम्हाला येईल आणि जे डिटेल्स तीन टप्प्यामध्ये आहेत ते डिटेल्स तुम्हाला सर्व भरायचे आहेत. तिसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट्स सुद्धा अपलोड करायचे आहेत आणि महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेसची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी मोफत टॅबलेट आणि डाटा या ठिकाणी दिला जाईल महाज्योतीतर्फे. सोबतच एम ई एसचं जे प्री मेन्स आणि इंटरव्ह्यू याचं कोचिंग देखील मोफत या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. आणि ह्या संधीचा जास्तीत जास्त O B C, V J A, N T B, C D आणि एस बी सी ह्या कॅटेगरीतल्या सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी त्याचा ॲडव्हान्टेज घ्यायला काहीच हरकत नाही. फक्त एक परीक्षा तुम्हाला द्यावी लागणार आहे आणि त्या परीक्षेचं या ठिकाणी तुम्हाला मेरिट वाईज या ठिकाणी लिस्ट लागणार आहे आणि जे मेरिटमध्ये असतील त्या त्याप्रमाणे कास्ट वाईज जे जे काही रिझर्वेशन आहे त्या रिझर्वेशन प्रमाणे तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट केलं जाईल. मेरिट लिस्ट प्रमाणे सिलेक्शन असणार आहे. त्यामुळे निश्चितच सिलेबस वगैरे काय आहे तर त्याचा सिंपल राज्यसेवेसारखा सिलेबस या ठिकाणी आहे. त्यामुळं जे जे तयारी करत आहेत त्यांनी निश्चित ह्याचा लाभ घ्यावा. जे तयारी करत नाहीत पण तुमचे मित्र कोणी तयारी करत असतील, तुमचे परिवारातले कोण तयारी करत असतील, कोण रिलेटिव्ह तयारी करत असेल तर निश्चितच हा माझा व्हिडिओ निश्चित तुम्ही या ठिकाणी पाठवू शकता. अजून काही जनरल पॉईंट सांगायचे म्हटले तर जे ऑलरेडी महाज्योतीचा ॲडव्हान्टेज घेतलेले आहेत, ह्या योजनेचा लाभ घेतलेले आहेत, त्यांना हे घेता येणार नाही. संपूर्ण जो काही कोर्स आहे तो ऑनलाईन मोडमध्ये या ठिकाणी विद्यार्थ्यांना मिळणार आहे. आणि दुसरं, ज्यांनी सारथीमध्ये ॲज अ ओबीसी म्हणून घेतला असेल त्यांना देखील हा कोर्स मिळणार नाही. त्यामुळे एकदाच लाभ घ्यायचा आहे विद्यार्थ्यांना, जास्तीत जास्त नवीन विद्यार्थ्यांना पण त्यातनं संधी द्यायची आहे. ओके, धन्यवाद.